नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जगद्गुरु पंचाचार्य प्रशालेत नवागतांचा प्रवेशोत्सव व कॉपीमुक्त परीक्षाची शपथ घेण्यात आली. गोडगाव बुद्रुक येथे श्री गुरु सिद्धमल्लेश्वर कल्याण केंद्र गोडगाव संचलित श्री जगद्गुरु पंचाचार्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन नवागतांचे स्वागत करण्यात आले. तसेच शासनाच्या मोफत पाठ्यपुस्तक योजनेअंतर्गत प्रशालेतील इयत्ता पाचवी ते आठवी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. तसेच प्रशालेतील व बोर्डाची परीक्षा कॉपीमुक्त होण्याच्या दृष्टीने कॉपीमुक्त परीक्षेची शपथ घेण्यात आली. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री कल्याणी देशेट्टी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक वर्ग व बहुसंख्य विद्यार्थी, पालक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवपुत्र चोळले यांनी केले, तर आभार वीरेश धानशेट्टी यांनी मानले.